हॅलो गाईस, तुम्ही बघू शकता आता आपण इथे नदीवरती आलो व पैसे शोधायला. तर तुम्ही बघू शकता इथे आपण मॅग्नेट आणलाय.
आम्ही मॅग्नेट आणले.
तर ह्याच्यात आपण
मॅग्नेट टेक्निक का?
हा गाईज, आता आम्ही
मॅग्नेट टेक्निक हा, तेव्हा
तर
पहिले
ह्याच्यात आपण टाकायचा.
टाक आता. तिकडशी टाक ना पूर्ण.
तिकडची टाक.
हा, तिकडून टाक. पहिलंच पायऱ्या टाक आणि तो इकडून फिरून फिरून.
आपल्याला पहिले काहीच नाही आला.
काहीच नाही, परत परत कर.
थोडा थोडं लांब
म्हणजे इथे गणपती विसर्जन होते तर इथे लोक पैसे टाकत असतील.
हा जरा खाली टाक.
येऊ दे पूर्ण एंड पर्यंत. काढ आता.
तिसऱ्या वेळेत पण काय नाही.
दुसऱ्या वेळेला सुद्धा काही नाही भेटलेलं आहे. परत टाक.
चल दे आता मी टाकतो.
आता साईला टाकायला दे.
जा, पाठी पकड. थांबा एकदा लास्ट
दे झाला ना.
साईड.
लांब टाकू नको जास्त,
दादा थांब ना, नीट पकडून दे.
पूर्ण खाली जाऊ दे. काढूया आपण आता. तर बघू शकता तुम्ही, हे बघा.
काय पैसे भेटले.
आणि दुसरंही काहीतरी एक हे भेटलेलं आहे. किती रुपये आहेत ते मोजा पहिले.
थांबा, बघू दे.
काढ.
पकड काढ.
हे गल आपल्याला गल सुद्धा भेटलेला आहे एक, बघू शकता तुम्ही.
पाच रुपये,
पहिलं
पाच रुपये दादा.
हे बघा काय
आय बैगन.
चल, पाच रुपये भेटलाय आपल्याला.
गल भेटलेला आहे बघा. आणि हे किती आहेत?
पाच.
पाच रुपये बघू शकता.
दोन.
गल पण भेटला इथे. आता ह्यो गल ठेवा, आपल्याला काम असेल. आता जरा तिकडे ट्राय करू.
गाईज, आता आपण मंदिराजवळ आलो.
आता आलो आपण मंदिराजवळ.
इथं लोक पैसे टाकतात.
आता इथं पैसे टाकत.
आता इथे शक्य शक्यता आहे ना.
एकानेच बोला. हा टाक मग. एवढा लांब नाही टाकायचं, दगड आहेत ना इथे. वड आता हळू हळू. एवढा हळू हळू वाढायचं रे, खालती टेकलं आहे का काय?
नाही
दाखव.
आता सेकंड ट्राय मी करतो.
सेकंड ट्राय आता बच्चू करील.
पाठी होते.
तर बच्चू
एक
काढ आता, त्यानंच ठेवतो. हॅलो हॅलो काढ, नाही तर ते सिक्का निघालेलं पण ते
काहीच काहीतरी आहे.
आहे का काय?
एक दिसतंय का? हे बघा,
किती आहेत?
दोन रुपये.
दोन रुपये आले.
आणि काय आहे तो क्लिप का?
क्लिप आहे
तो पण ठेव. ते आपलं मागाचं पैसे कोणच्याकडे आहेत?
माझ्याकडे.
हा ते ते याच्यामध्ये ऍड कर. किती होते ते? पाच रुपये ना?
हा सात रुपये.
सात.
आणि तो गल फेकला ना आपण,
हा गल फेकला. ह्यो क्लिप जागा आहे रे.
राहू दे, ठेव तो पण. दाखवायला आपल्याला काय काय वाटलं.
आता या गडाचा आता परत टाकून बघू.
परत टाक आता थोडीशी. आता इकडं टाक जरासा,
द्या आता मी टाकतो. द्या आता मी टाकतो.
इकडं
इकडं इकडं राहू दे आता, हलू हलू वड. आहे काय परत एक क्लिप काय आहे ते?
काहीतरी आहे ना
लोखंडाची तार आहे ना? हा, राहू दे. आता इकडे फेक जरा, इकडे फेक,
इथं ठेवते मी.
इकडे फेक आता.
अरे बाबा,
हे दे आता मी फेकतो. आता मी फेकू आता.
फेका कोणी पण फेक लवकर, काढ आता.
पुढं
हम्म. आहे का?
गाई काहीतरी आले.
आहेत आहेत आहे. किती आहेत किती आहेत?
बघू दे बघू दे. दोन पाचच आहेत.
पाच रुपये. परत पाच रुपये म्हणजे किती झाले आपले? सात, बारा रुपये झालेले आहेत.
बारा.
ठेवा ते. आता जरा इकडं आपण ट्राय करू.
आता दे मी फेकतो. आपण दुसऱ्या लोकेशन वरती आलो. ही सीड्यांची जागा आहे.
हा
इथे जास्त चान्सेस जास्त आहेत पैसे भेटण्याचे.
इथं जास्त
टाक मग, थोडा आरामात टाकायची, दगड आहेत नाही ते. हलू हलू वड.
थांब रे, थांब थांब थांब.
आलेत का?
आले आले.
किती आहेत?
एक चार आहे.
चार. किती झाले आपले आता?
सोळा.
सोळा रुपये झालेले आहेत. आता अजून एक ट्राय करू आपण, थोडा इकडे करू, दगडांच्या इकडे.
आता तो आम्ही थोडासा तिथून लांब आलेलो आता बघूया इथं काय भेटतं का.
हम्म ऊन आहे खूप, टाक लवकर. जवळच टाका, जवळ काय भेटेल का नाही.
काहीतरी आले आले.
आहेत का? किती आहेत? किती आहेत?
चार रुपये आले.
तर किती झालं मागाचं पकडून?
वीस वीस झाले.
वीस रुपये झालेले आहेत. आणि काय काय दाखव पूर्ण पैसे.
हे पकड.
तिकडे किती भेटलं आपल्याला? पाच रुपये भेटलं असेल ना?
हे आपला क्लिप आहे.
हम्म
हे आपले पैसे चार, हे पाच, दहा, हे पंधरा आणि वीस.
वीस रुपये भेटले नाही एकूण.
आता आपल्याला वीस रुपये भेटले. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.